नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील निर्देशांकाचे प्रकार या घटकाची आज आपण माहिती अभ्यासणार आहोत. निर्देशांकाच्या संदर्भातील आपण यापूर्वी त्याच्या अर्थ, व्याख्या, वैशिष्ट्ये यांचा अभ्यास केलेला आहे. आज आपल्याला निर्देशांकाचे प्रकार अभ्यासायचे आहेत, कारण निर्देशांक जे तयार केले जातात ते वेगवेगळ्या पद्धतीचे तयार केले जात असल्याने निर्देशांकाचे वेगवेगळे प्रकार तयार होतात. आपल्याला सिलेबसमध्ये एकूण 4 प्रकार दिलेले आहेत. त्यामधील पहिला प्रकार आहे किंमत निर्देशांक. तर किंमत निर्देशांक म्हणजे काय, तर हे निर्देशांक जे आहे ते वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलांचे मापन करत असतात, म्हणून त्याला किंमत निर्देशांक म्हणतात, कारण ते किमतीतील सामान्य बदलांचं मापन करतात, किमतीतलेच बदल मोजण्याचं काम करतात, त्यामुळे ते किंमत निर्देशांक आहे. आता या निर्देशांकाचा जर विचार केला तर आपल्याला असं सांगता येतं, हे निर्देशांक दोन भिन्न कालावधीमधील किमतीतील पातळींची तुलना करतात. म्हणजे आता मी जसं उदाहरण सांगितलं होतं पाठीमागं तुम्हाला की 2020 मधला तुम्हाला निर्देशांक बनवायचा असेल तर तुम्ही 2015 मध्ये 2016 मध्ये कुठल्या तरी एखाद्या वर्षाची तुलना कराल त्या इतर 2020ची, तर त्यावेळेस त्या कालावधीतल्या आणि ह्या कालावधीमधले असणाऱ्या किमतीतल्या पातळ्यांमध्ये झालेल्या जो काही बदल आहे त्या पातळ्यांची तुलना करून आपण निर्देशांक बनवत असतो. मग किंमत निर्देशांकामध्ये किमतींच्याच बाबतीतला अभ्यास करून दोन भिन्न कालावधीतल्या किमतींच्या बाबतीतला तुलना ह्या निर्देशांकात केलेली पाहायला मिळते. यानंतर दुसरा प्रकार आहे संख्यात्मक निर्देशांक. आता मुळातच तुम्हाला त्याच्या नावामध्येच निम्मा अर्थ समजून घेता येऊ शकतं. किंमत निर्देशांकात किमतींच्या बाबतीतले बदल मोजले होते, तर हे संख्यात्मक निर्देशांक जे आहेत हे अर्थव्यवस्थेच्या उत्पादनातील किंवा उत्पादनाच्या भौतिक बदलांचे मापन करतात. याचा अर्थ काय, ते उत्पादन जे आहे ते संख्येमध्ये मोजून त्याच्यातील बदलांचं मापन या ठिकाणी विचारात घेतलं जातं. किमतींचा अभ्यास नाही करत, ते किती उत्पादन झालं 2000 मध्ये 2015 मध्ये किती उत्पादन करत होते आणि आता 2020 मध्ये तुम्ही किती उत्पादन करताय, या संख्यांच्या बाबतीतल्या उत्पादनाचा विचार करून त्याची तुलना केली जाते, त्याचं मापन केलं जातं. त्यामुळे हे संख्यात्मक निर्देशांक आहे. म्हणजे एका ठिकाणी प्राइसचे कंपॅरिझन होतं तर ह्या ठिकाणी क्वांटिटीचं कंपॅरिझन आहे, त्यामुळे त्या दोन निर्देशांकामध्ये फरक असल्याचं आपल्याला दिसून येतं. या संख्यात्मक निर्देशांकाला प्रमाणबद्ध निर्देशांक असं देखील म्हटलं जातं. तर हे जे निर्देशांक आहेत ते निर्देशांक विशेषतः कृषी व औद्योगिक उत्पादनांच्या विशिष्ट कालावधीत झालेल्या बदलांचं मोजमाप करण्यासाठी वापरलं जातं. मग कृषीमध्ये किती उत्पादन तुमचं होतं आणि आता किती आहे, किंवा औद्योगिक क्षेत्रामध्ये तुमचं उत्पादन किती होतं आणि आत्ताच्या कालावधीत किती आहे, अशा पद्धतीची संख्यात्मक मोजमाप करून त्याचे तुलना करून ह्या ठिकाणी बदल मोजले जातात. एक किमतींचा होता, इथं संख्यात्मक विचारात घेतल्याने हा संख्यात्मक निर्देशांक आहे. फार सोपा आहे, नावामधूनच तुम्हाला हे प्रकार देखील समजू शकतात. तिसरा प्रकार आहे मूल्य निर्देशांक. मूल्य निर्देशांक हे चलाच्या मूल्यातील बदलांचे रुपयाच्या स्वरूपात मापन करतात. आधी सांगितलं किमतींच्या बाबतीतला बदल विचारात घेतला जात होता, पण ह्या ठिकाणी जे चल आपण विचारात घेतलेले आहे त्या चलाच्या मूल्यातील बदलांचं रुपयाच्या स्वरूपात मापन करून मग तुलना केली जाते, त्याचं मापन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता वस्तूचं मूल्य म्हणजे काय, तर किंमत व परिमाण म्हणजे नग यांचा गुणाकार असतो. आपला जो खर्च होतो ना एखादी वस्तू घेण्यासाठी, तुम्ही 4 वस्तू आणल्या तर त्या 4 वस्तूंसाठी किती खर्च झाला आपण कसं करणार, वस्तूचे 4 नग आहेत म्हणून 4 गुणिले एकाची किंमत किती असा गुणाकार करून जो खर्च झाला, जे किंमत द्यावी लागली त्याला आपण वस्तूचं मूल्य म्हणणार. तुम्ही एक ड्रेस विकत आणला, 400 रुपयाचे शर्ट, 600 रुपयाची पॅन्ट, 1000 रुपये झाले, तर 1000 रुपये तुम्ही म्हणाल की वस्तूसाठी खर्च आला, वस्तूचं मूल्य 1000 रुपये. याचा अर्थ 2 नग घेतल्यामुळे तुमचे 1000 झाले, ते एकेकाचा सेपरेट अभ्यास नाही. हे अशा पद्धतीने 1000 रुपये जे तुमचा खर्च होतो त्या मूल्याच्या संदर्भातला मूल्य निर्देशांक आहे. इथं त्या चलाच्या मूल्यातील बदल रुपयांच्या स्वरूपात विचार, 1000 रुपये आपण म्हटलं ना, असं मूल्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी विचार, फक्त किमतीचा नाही, किंमत आणि नग दोघांचाही गुणाकार करून जे बदल विचारात घेतले जातात त्याला मूल्य निर्देशांक म्हणतात. म्हणून किंमत आणि मूल्य निर्देशांकामध्ये फरक आहे. किंमत मध्ये असा गुणाकार करून नाही, फक्त किमतींचाच विचार केला. इथं तसं नाही, किंमत आणि नग या दोघांचाही एकत्रित विचार करून ह्या ठिकाणी निर्देशांक तयार केले जात आहेत. हा निर्देशांक किंमत व नग यांचे एकत्रीकरण करतो, त्यामुळे तो अधिक महत्त्वपूर्ण मानला जातो. किंमत निर्देशांकापेक्षाही मूल्य निर्देशांक अधिक महत्त्वाचा आहे, कारण त्यामध्ये किंमत आणि नग या सगळ्या व्यवस्थित घटकाचा विचार केलेला पाहायला मिळतोय. यानंतर शेवटचा चौथा प्रकार आहे विशिष्ट हेतू निर्देशांक. विशिष्ट हेतू निर्देशांकांचा जर विचार केला तर हे निर्देशांक विशिष्ट हेतूनेच तयार केले जातात. याचा हेतू पूर्णपणे वेगळ्या पद्धतीचा पाहायला मिळतो. आता आधीचे जे होते ते किंमत, संख्यात्मक, मूल्याद्वारे केलेले जे निर्देशांक आहेत ते केव्हाही कशाही पद्धतीने करता येऊ शकतात. पण विशिष्ट हेतू निर्देशांक मात्र विशिष्ट कारणासाठी, विशिष्ट पर्टिक्युलर विशिष्ट ध्येयांसाठीच ते तयार केले जातात, म्हणून त्याला विशिष्ट हेतू निर्देशांक असं म्हटलं गेलेलं आहे.
उदाहरणार्थ आयात निर्यात निर्देशांक, श्रम उत्पादन निर्देशांक हे विशिष्ट हेतूने तयार केले. आयात निर्यातीची बाबतीतली माहिती घेण्यासाठी आयात किती झालेली आहे, आयातीतले बदल आणि निर्यात आपण आता किती करतोय, ह्या निर्यातीत झालेल्या बदलांचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. आयात निर्यात समजण्यासाठी इतर देशांशी आपला व्यापार आणि देशाला मिळणारं चलन अशा अनेक गोष्टींची माहिती होण्यासाठी हे निर्देशांक बनवले जातात. तसंच श्रम उत्पादनाच्या बाबतीतले निर्देशांकाच्याही सांगता येतं. हे विशिष्ट हेतूने निर्माण केले जातात. त्याच्या पाठीमागचा हेतू असतो की श्रम उत्पादन निर्देशांक तयार करायचा आहे तर आपल्याला श्रमामध्ये वाढ करायची की श्रमावरती काही इतर ध्येय धोरणं ठरवायची आहेत, तर त्यासाठी तो निर्देशांक बनवला जातो. त्याचा हेतू वेगळा असतो. हा विशिष्ट हेतूने तयार केलेला असल्याने त्या हेतूसाठीच त्याचा उपयोग होतो, इतर कुठल्या कामासाठी त्याचा वापर होणार नाही. उदाहरणार्थ श्रम उत्पादन निर्देशांक तुम्ही बनवलाय आणि श्रम उत्पादन निर्देशांक वरून तुम्ही राहणीमानाच्या बाबतीतले निर्णय घेणार असाल तर ते चुकीचे ठरू शकतात. तो विशिष्ट हेतूसाठी आहे, तो श्रमाच्या बाबतीतल्या अभ्यासासाठी तो त्याच्यासाठीच उपयोगी येतो. अशा प्रकारे निर्देशांक चार प्रकारचे आहेत जे चार पद्धतीने बदल मोजण्याचं काम करतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आर्थिक क्रियांचे बदल मोजण्याचं काम होतं. ठीक आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी निर्देशांकाच्या प्रकारांची माहिती आपल्या लक्षात आली असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये निर्देशांकाच्या संदर्भातील इतर राहिलेल्या मुद्द्यांची माहिती. तोपर्यंत नमस्कार.